तुमची पातळी एवढी पडली, एवढी पडली. पैसे देऊन फॉर्म परत घ्यायला सांगणं ठीक होतं, खून करायला लागले आता निवडणुकांसाठी. मला वाटतं समोरच्या पक्षात पण काही आपले लीडर्स आहेत ज्यांची मुली मुलं आहेत. मी जसा बघून आलो ना, तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे ह्या घराची परिस्थिती काय. आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका, आम्ही सगळे फॉर्म परत घेतो, तुम्ही जिंका. ती बघा मुलगी परत उठली. अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली आहे तुम्ही. मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो. पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलं तुम्ही? मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
खरं तर राजकारण एकही नेता त्यांच्या भेटीला आलेला नाही आहे. भाजपचा एकही नेता त्यांच्या कुटुंबाच्या भेटीला आलेला नाही. हे दुःखद आहे. म्हणजे
फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या. तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कळतील.
कुठेतरी
माझी विनंती आहे त्यांना, मोठे नेते आहेत, पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे. ही कुठची परिस्थिती आहे? एक आई, एक बायको, दोन मुली आज अस्थी विसर्जन करून आल्यात. कशासाठी? निवडणुकीसाठी. ह्याची उत्तरं मला मिळालीच पाहिजेत आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे.
खरं तर मृत बाळासाहेबांवर एक गुन्हा जो आहे तो या ठिकाणी मृत बाळासाहेबांवरती देखील गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्या कुटुंबियावर क्रॉस कंप्लेंट जे आहे ते दाखल झालेले आहे.
सगळं मी मला वाटतं फडणवीस भेटणार आहे.
असंवेदनशीलता आहे.
मला इकडे सीपी बीपी कोणाशी बोलायची गरज नाही. फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून मला एक 10 मिनिटं द्यावी, मला सगळी परिस्थिती त्यांच्याकडे मांडायची. मला वाटतं एक दिवस सोलापूरला येऊन ते जाऊ शकतात. ही राजकारणाची परिस्थिती मी सहन नाही करू शकत. आपलं राज्य असं नाही असू शकत. आणि मला वाटतं सोलापूरकर म्हणून पण तुम्ही विचार केला पाहिजे की हे कुठे नेतंय आपलं शहर. बाकी सगळं ठीक आहे, 70 ठिकाणी तुम्ही जिंकला, बिनविरोध जिंकला, जिंका, मजा करा. पुढे 5 वर्ष 10 वर्ष रस्त्यांची वाट लावा, सगळं करा, खून नाही झाले पाहिजे. तुम्ही खुनापर्यंत पोहोचताय आता.
खरं तर सर, खरं तर दाम दंड वापर
फडणवीस साहेबांना जेव्हा प्रचारातला वेळ मिळाला त्यांना जाऊन भेटणार.
या मुलांच्या
साहेबांशी मला वाटतं ते बोलले, पण मी जाऊन भेटणार आहे तेव्हा, त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी जाऊन
साहेब, या
मृतांच्या नातेवाईकावर देखील गुन्हे दाखल झाले सर.
सगळं मी करणार.
त्यांच्या कुटुंबियांनी
त्यांची काळजी नका करू आणि मला आर्थिक गोष्टी इकडे बोलायचं नाही. बाकी तुम्ही
त्यांच्या पत्नीने काय तुमच्याकडे मागणी
काय झालं तर मला
साहेब, साहेब, मृतांच्या नातेवाईकावर देखील गुन्हे दाखल झाले आहेत.
मी सगळं बघून फडणवीस साहेबांनी.